नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत ओल्या बोंबलांची मस्त अशी कुरकुरीत फ्राय. त्यासाठी इथे ओले बोंबील आणलेत आणि असे मधोमध आता चिरा पाडून फ्राय करण्यासाठी रेडी करत आहे. आजूबाजूला तुम्हाला जास्त मच्छी दिसत असेल तर आज येणार होते पाहुणे,
त्यासाठी आज मी बोंबीलचा रस्सा तसेच हलवा मच्छीची फ्रायसुद्धा करणार आहे. त्याचे डिटेल व्हिडिओ तुम्हाला पाहावयास मिळणार आहेत. तर आज बोंबलांची फ्राय करूयात. बोंबील मी व्यवस्थित असे साफ करून घेतलेत आणि त्याच्यानंतर दोन पाण्यात स्वच्छ धुवून असे मधोमध चिरा पाडून घेतलेत. म्हणजे मसाल्याचं जे कोटिंग आहे ते बोंबलांमध्ये छानपैकी मुरलं जाईल आणि बोंबील छान असे चटपटीत लागतील. हे मी मार्केटमधून बोंबील आणले होते, ते असे फ्रेश होते. लालसरपणा दिसतो त्याच्यावरून समजायचं की बोंबील फ्रेश आहेत. आता इथे अर्धा लिंबाची फोड घेतली आणि लिंबाचा रस सर्व बोंबलांवर असं लावून घेतला आहे. त्याच्यानंतर थोडंसं हिंग घालून घेतलं आहे आणि अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे. कुठल्याही फ्रायमध्ये हळद थोडी जास्तच घालावी, त्याच्यामुळे मच्छीचा जो वैसपणा असतो तो निघून जातो. आता एका प्लेटमध्ये पाव वाटी तांदळाचं पीठ, 1.5 चमचा बारीक रवा, 1 चमचा आगरी मसाला आणि अर्धा चमचा बारीक मीठ घातले. आता हे जिन्नस छान असे पिठामध्ये घोळून घेतलेत. त्याच्यानंतर आगरी मसाला 2 चमचा, 2 चमचा बारीक मीठ घालून बोंबील छान मॅरिनेट करून घेतलेत. आता एक 10 ते 15 मिनटं हे बोंबील ठेवून द्यायचे आहेत, म्हणजे बोंबलातलं जे एक्स्ट्राचं पाणी असतं तेच निघून जातं आणि बोंबील कुरकुरीत बनतात. आता बघू शकता एक्स्ट्राचं पाणी एवढं निघालेलं आहे. इथे पॅन गरम करत ठेवलं आहे. आता इथे मी नॉनस्टिक पॅन घेतला आहे. छानपैकी गरम झाला, त्याच्यानंतर एक पळी तेल घातलं. नॉनस्टिक पॅनमध्ये तेल जास्त लागत नाही आहे. आता कडेकडेने असे बोंबील पिठामध्ये छान असे प्रेस करून घ्यायचे आणि त्याच्यानंतरच सोडायचे आहेत तव्यामध्ये. तुमच्याकडे जर नॉनस्टिक पॅन नसेल तर कोणताही तवा असेल तो छानपैकी गरम करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच तेल गरम करून मगच बोंबील सोडायचे आहेत, म्हणजे बोंबील चिकटणार नाहीत तव्याला. आता एक एक बोंबील छान असा पिठामध्ये प्रेस करून त्याच्यानंतरच मी तव्यामध्ये सोडत आहे, म्हणजे बोंबील छान आणि क्रिस्पी होतील. आता 5-6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात आणि त्याही आता सोडून घेत आहेत. जर लसणाच्या पाकळ्या आधीच टाकल्या तर त्यांचा करपट वास कुठल्याही मच्छीला लागतो, म्हणून मी बोंबील किंवा कुठलीही मच्छी घातल्यानंतर त्याच्यानंतरच लसणाच्या पाकळ्या सोडते. आपण पिठामध्येही मीठ आणि मसाला घातला आहे, त्याच्यामुळे बोंबिलांच्या वरच्या कोटिंगलाही छान चव येईल. आता सर्व बोंबील असे तव्यामध्ये सोडून झालेत. त्याच्यानंतर एक 2 ते 3 मिनटं छान असे बोंबील फ्राय करून द्यायचे आहेत आणि मगच उलटायचे आहेत. म्हणजे थोडेसे करपूस फ्राय झाले की पलटल्यानंतर बोंबील चिकटतसुद्धा नाहीत आणि छान कुरकुरीत होतात. त्याच्यानंतर मधोमध असं थोडं थोडं करून तेल सोडायचं आहे. जर तेल कमी वाटलं तरच सोडायचे, नाहीतर काही आवश्यकता नाही.
आता हळूहळू एक एक बोंबील असं पलटून घेत आहेत आणि बघू शकता छान असे गोल्डन ब्राऊन क्रिस्पी असे बोंबील फ्राय होत आहेत. बोंबील पलटण्याची अजिबात घाई करायची नाहीत, कारण बोंबील हे नरम असतात, त्याच्याने पलटल्या गेल्यानंतर ते तुटू शकतात, म्हणून हळूहळू असे पलटून घ्यायचे. 2-3 मिनिटांनी एक एक बाजू छान अशी फ्राय करून घेत आहे. मंडळी, बोंबील मच्छी फ्राय करण्यासाठी इतर मच्छीच्या तुलनेत अगदी कमी वेळ लागतो, त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्हाला घाई असेल आणि चटपटीत आणि झणझणीत असं काही खायचं असेल तर बोंबील मच्छी अवश्य ट्राय करा. आता एकाच वेळेस मी एवढे बोंबील तव्यामध्ये घातले तरी पण सर्व बोंबील छान असे सर्व बाजूंनी क्रिस्पी असे फ्राय झालेले आहेत. आता कोथिंबीरनी गार्निश करून घेऊ. प्रत्येक बोंबील असा कोथिंबीरनी गार्निश केला आहे. मंडळी, झटपट आणि कुरकुरीत अशी बोंबीलची फ्राय बनवून तयार झालेली आहे. लवकरच भेटूया नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा आणि काळजी घ्या. बाय मंडळी.